नमस्कार, आज मी तुम्हाला चुलीवरचा छानपैकी दुधाचा चहा बनवून दाखवणार आहे. आणि हे बघा, चूल सुद्धा पेटलेलं आहे आपलं. मी आता चहा साखर घालते त्याच्यामध्ये. घातली आता. आता मी चहा पावडर घालते, कारण दुधाच्या चहाला आहे ना पावडर भरपूर लागते, तेव्हा तो चहा एकदम छान खव्यासारखा येतो. बघा, चूल सुद्धा छान पेटलेलं आहे. आणि असा चहा आहे ना, असा वरती केला ना छान चहाला असा मस्त ताव येतो. हे बघा, हॉटेलसारखं असा केव्हा बी असा करायचा उकळताना चहा. हे बघा किती छान कलर सुद्धा झटक्यात यायला लागला. बघा, दुधाचा चहा आहे, प्युअर दुधाचा चहा, घरचं दूध आहे ना. हे बघा, एका साईडला मी दूध सुद्धा तापत ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, ते पण तापून राहिलं. आणि चहा पण आता आपला उकळायला आलेला आहे मस्त. आपला चहा मस्त उकळून राहिला आता, कलर सुद्धा यायला लागला बघा चहाला.
बोलताना बोला.
मी आता हे विलायची कुटून घेते थोडीशी चहाला, म्हणजे कसं विलायची चांगली असते चहामध्ये, स्वाद पण असतो आणि खायला पण छान. पितळाचं पातेलं घेतलेलं आहे आणि हे बघा खव्यासारखा चहा होऊन गेला मस्त चुलीवरचा उकळून उकळून एकदम. हा चहा मस्त उकळून गेला. आता मी आता गाळायला घेते चहा. हे बघा किती छान कलर आला चहाला. तुम्ही सुद्धा चहा प्यायला या.
या आठवणी राही जातीस भाऊ शेत पप्पा. तुम्ही चहा.
चहा बहु भारी बनेल बरं का वहिनी, एक नंबर वना.
तुला ना चहाच भारी आहे भाऊ. घरापासून राहत एकदम असा काय ना, मस्त उकळू द्या ना आणि
चहा एकदम म्हणजे चुला ना चहा चहाच राहत ना.
तुला ना
तर झकास वाटत.
मग टोटल.